सनशोअर आणि राजूर सोलर कंपनीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत असल्यानं याबाबत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मौजे वडगाव आणि डोंबरजवळगे या परिसरात सनशोअर सोलर प्लांट कंपनी आणि राजूर कंपनी यांचं मोठ्या प्रमाणावर काम सुरू आहे. या कामासाठी सुमारे पाचशे ते सहाशे एकर जमीन भाडेतत्वावर देण्यात आल्यानं शेजारील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसत असल्याची माहिती पुढं आली आहे. या प्रकल्पात शेकडो झाडं तोडण्यात आली असून त्यामुळं परिसरातील तापमान वाढून शेजारच्या शेतातील पिकं करपून जात आहेत. शासनानं नुकताच विनापरवाना झाड तोडीवरील दंड पन्नास हजारांहून एक लाख रुपये इतका केलेला असतानाही मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड झाल्याचा आरोप करण्यात येतो. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की कंपनीनं शेतजमिनीभोवती नवीन झाडं लावावीत. सर्व क्षेत्रामधील बांध काढून जमीन सपाट केल्यानं शेजारील शेतात भरमसाठ पाणी साचत आहे. त्यामुळं पिकांचं नुकसान होत असून या पाण्याची पर्यायी व्यवस्था तातडीनं करावी अशी मागणी आहे. वहिवाटीचे रस्ते बंद केले जात आहेत. तसंच शिवरस्त्याचं काम शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सुरू असल्यामुळं शेतकरी संतप्त झाले आहेत. सोलर प्लांटच्या जड वाहनांच्या वाहतुकीमुळं मौजे वडगाव डोंबरजवळगे रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. भविष्यात मोठे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली. त्यामुळं हा रस्ता नव्या पक्क्या स्वरूपात तयार करावा अशी मागणी होत आहे. सोलार प्लांटचं काम शेजारील जमिनीपासून किमान पंधरा फूट अंतर ठेवून करावं, जेणेकरून पिकांचं नुकसान टळेल असा आग्रह शेतकऱ्यांनी धरला आहे. ग्रुप ग्रामपंचायत वडगाव आणि शिरपनहळ्ळी, तालुका दक्षिण सोलापूर यांच्या वतीनं सरपंच रुपाली प्रशांत लोहार, उपसरपंच सिद्धाराम बिराजदार आणि ग्रामसेवक एम एम पासकले यांनी दिलेल्या अधिकृत दाखल्यात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की मौजे वडगाव इथं सनशोअर कंपनीला बारा जून दोन हजार पंचवीसपर्यंत ग्रामपंचायतीनं कोणतीही एन ओ सी, ठराव किंवा दाखला दिलेला नाही. तसंच सनशोअर कंपनीकडून वनविभाग अथवा इतर शासकीय दाखले ग्रामपंचायतीला प्राप्त झालेले नाहीत. या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते श्रीशैल बाबूराव हुळ्ळे यांनी दिली. शेतकऱ्यांचं नुकसान थांबवून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी न्यायालयीन लढा दिला जाईल असं ते म्हणाले. या प्रकरणावर शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी असून शासनानं तातडीनं चौकशी करून आवश्यक ती उपाययोजना करावी अशी सर्वसामान्यांची मागणी आहे.
अक्कलकोट तालुक्यातील व दक्षिण सोलापूरमध्ये सनशोअर सोलर नावाची एक कंपनी आलेली आहे सोलरची आणि गेल्या एक वर्षापासून बेकायदेशीरपणे काम चालू आहे आणि त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे परवाना नसताना सुद्धा त्यांनी हे काम चालू ठेवलेलं आहे. त्यांच्याकडं पाचशे ते सातशे एकर वृक्षतोड केली, त्यांचे परवाना नाही आहे. आणि आम्ही तहसीलदारकडे आणि जिल्हाधिकारीकडं आणि प्रांतसाहेबांकडं आणि वन मंत्र्याला सुद्धा आम्ही ह्याच्या विरोधात तक्रार केली असता आणि कुठल्याही प्रकारच्या यांच्यावर कारवाई होत नसल्याने शेवटी आम्ही या सोलर कंपनीमध्ये गुंडांची टोळी आहे, यांची एक आका आहे, त्या आकाचं पण नाव समोर आलं पाहिजे. आणि हे काम बेकायदेशीरपणे चालू असल्याने आम्ही तक्रार करून पण ह्याच्यावर कारवाई होत नसल्याने आज मी आम्ही माननीय सोलापूर उच्च न्यायालयाकडे आज एक याचिका दाखल केलेली आहे. आम्हाला न्यायदेवतावर विश्वास आहे की ह्या कंपनीला कंपनीच्या नावाने स्टे ऑर्डर मिळून लवकरात लवकर या कंपनीचे काम बंद करण्यात यावे.